DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
रस्ते रेल्वे प्रकल्पांसाठी 50,000 कोटींचा निधी आणून हे प्रकल्प पूर्ण करायचे आहेत. प्रकल्पपूर्ती करूनच 5 वर्षांनी थांबायचं. या हेतूने कार्यपूर्तीसाठी माझी शेवटची निवडणूक असल्याचं वक्तव्य केल्याचे स्पष्टीकरण शिरूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दिले आहे. लोकसभेची आपली शेवटची निवडणूक असल्याचे आढळराव पाटील यांनी जाहीर केले. त्यावरून आढळराव पाटील भावनिक प्रचार करत असल्याची टीका शरद पवार गटाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली होती. त्यावर निधीतून प्रकल्प पूर्णत्वासाठी शेवटची निवडणूक असल्याचे मी म्हटले. माझ्या विधानाचा विपर्यास करून माझ्यासाठी भावनिकता हा मुद्दा असल्याचा चुकीचा अर्थ कोल्हे यांनी काढल्याचे प्रत्युत्तर आढळराव यांनी दिले. पहिल्या निवडणुकीमध्ये 80,000, दुसऱ्या निवडणुकीत 1.75 लाख, तिसऱ्या निवडणुकीत 3 लाखांच्या मताधिक्याने मी निवडून आलो आहे. गेल्या निवडणुकीत अपघाताने पराभव झाला. यावेळी पुन्हा निवडणूक लढवत आहे. यंदा माझ्या आतापर्यंतच्या मताधिक्याचे सर्व विक्रम तोडून विजयी होणार असल्याचा दावाही त्यांनी केलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.